नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बदलत्या वातावरणामुळे सर्दी खोकला खूप प्रमाणामध्ये होतो, तर आज मी एक अशी रेसिपी बनवणार आहे त्याच्यामुळे सर्दी खोकला जास्त होणार नाही. तर आज मी चहा मसाला पावडर बनवणार आहे. इथे मी एका प्लेटमध्ये वीस ग्रॅम वेलची घेतलेली आहे, तर वजनाने वीस ग्रॅम आहे आणि चमच्याने म्हटलं तर तीन चमचे भरून वेलची आहे. तर हे एका प्लेटमध्ये सुरुवातीला मी सर्व मसाले काढून घेत आहे. यानंतर इथे मी दहा ग्रॅम मिरी घेतलेली आहे आणि चमच्याने बरोबर एक चमचा मिरी आहे. तर इथे मी मिरीही काढत आहे. पाच ग्रॅम लवंग आहे, तर बरोबर एक चमचा लवंग आहे आणि वजनाने पाच ग्रॅम लवंग आहे. इथे मी दहा ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. इथे दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे. चार मसाला वेलची घेतलेली आहे आणि दहा ग्रॅम सुंठ घेतलेली आहे. हे सर्व साहित्य घालून मी चहा मसाला पावडर बनवणार आहे. त्याचबरोबर शेवटी मी याच्यामध्ये अजून एक साहित्य घालणार आहे जे की खूप औषधी आहे, त्याच्यामुळे अजिबात सर्दी खोकला होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्याला काय करायचं आहे, ही मसाला वेलची आहे ती थोडीशी क्रश करून याच्यामधली ज्या बिया आहेत त्याच फक्त घ्यायच्या आहेत. तर मी ह्या बिया फक्त याच्यामधून काढून घेत आहे. इथे मी मसाला वेलची आहे त्या फोडून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातल्या बिया आहेत त्या काढून घेत आहे. अशा बिया काढून घेतल्या म्हणजे त्याच्यातला फ्लेवर आहे तो व्यवस्थित बाहेर येतो. तर इथे मी अशाच पद्धतीने सर्व मसाल्या वेलचीमधल्या बिया आहेत त्या बाहेर काढून घेते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच सर्व साहित्य आहे ते त्याच प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे चहा मसाला पावडर आहे ती अगदी व्यवस्थित तयार होते. इथे बघू शकता मसाल्या वेलचीमधल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे जी सुंठ आहे तीही मी थोडीशी अशी ठेचून घेत आहे, म्हणजे याच्यामधला फ्लेवर आहे तो व्यवस्थित बाहेर येतो. इथे बघू शकता सुंठही मी थोडीशी अशी ठेचून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, हे सर्व मसाले आहेत ते आपण एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये टाकायचे आहेत. इथे मी कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये सर्व मसाले टाकलेले आहेत. आता गॅस चालू करायचा आहे आणि हे मसाले आहेत ते आपण व्यवस्थित भाजून घेऊया.
तर गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे आणि लो गॅसवरतीच हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, जास्त मसाले भाजायचे नाहीत. तीन मिनिटांमध्ये व्यवस्थित हे सर्व मसाले आहेत ते भाजले जातात. असा चहा मसाला पावडर बनवली आणि त्याच्यापासून चहा बनवला तर तो चहा आहे तो अगदी अमृततुल्य चहा तयार होतो. आणि एकदा तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नक्की चहा मसाला पावडर बनवून त्याच्यापासून चहा बनवा, तर सर्वजण तुमचे कौतुक करतील. याचे खूप सारे फायदे होतात. मुलांना सर्दी खोकला होत नाही. आता सध्या बदलते वातावरण आहे, त्याच्यामुळे काय होतं, मुलं किंवा वयस्कर माणसांना लवकर सर्दी खोकला होते. अशा पद्धतीने चहा मसाला पावडर बनवून चहा बनवला तर मुलांना सर्दी खोकला होणार नाही. तीन मिनिट झालेले आहेत आणि सर्व मसाल्यांचा फ्लेवर अगदी घरभर सुटलेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये इथे मी तुळशीच्या मंजुळा घेतलेल्या आहेत, तर या याच्यामध्ये टाकत आहे. गॅस बंद केलेला आहे आणि हे सर्व मसाले आहेत ते आपण पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. इथे आता सर्व जे आपण मसाले भाजून घेतले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे मसाले आहेत ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून, तर आता हे सर्व मसाले आहेत ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. एकदम अशी पावडर बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. इथे मी चहा बनवण्यासाठी इथे ग्लास घेतलेला आहे, तर बरोबर चार ग्लास चहा बनवणार आहे. तर या ग्लासने बरोबर दोन ग्लास पाणी ओतणार आहे. तर इथे बरोबर दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. मी हा एक छोटा चमचा चहा पावडर टाकणार आहे. तुम्ही जी चहा पावडर वापरता त्याप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे चहा पावडर टाकायची आहे. तर इथे मी चार ग्लास चहा बनवणार आहे, त्याच्यासाठी हे छोटे चमचे साखर टाकत आहे. सहा छोटे चमचे भरून साखर टाकत आहे. बरोबर सहा छोटे चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. इथे बघू शकता चहा चांगला उकळलेला आहे. तर तर चार मिनिट हा चहा आहे तो उकळून घ्यायचा आहे, म्हणजे चहा पावडर चांगली शिजली जाते.
चार मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये दूध टाकत आहे. तर इथे हा ग्लास भरून दोन ग्लास भरून दूध टाकत आहे. इथे मी बरोबर दोन ग्लास दूध टाकलेलं आहे. आता हा चहा आहे तो उकळू द्यायचा आहे. इथे बघू शकता चहा चांगले उकळलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी पावडर तयार करून घेतलेली आहे, इथे जी आपण चहा मसाला पावडर तयार करून घेतलेली आहे, तर इथे मी चार ग्लास चहा बनवत आहे. त्याच्यासाठी बरोबर अर्धा चमचा चहा मसाला पावडर टाकायची आहे. चहा मसाला पावडर टाकली की एक मिनिट फक्त चहा आहे तो उकळून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण चहा मसाला पावडर बनवताना सर्व मसाले आहे ते भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर आहे तो एनहान्स झालेला आहे. त्याच्यामुळे जास्त चहा उकळवायचा नाही. बरोबर एक मिनिट झालेला आहे. तर आत्ता मी गॅस बंद करत आहे. हा चहा आहे तो गाळून घेत आहे. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा चहा मसाला पावडर बनवून चहा बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे आपला अमृततुल्य असा चहा तयार झालेला आहे, मसाला चहा तयार झालेला आहे. आपला चहा मसाला पावडर ही तयार झालेली आहे आणि त्याच्यापासून अमृततुल्य असा चहा तयार केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.